हॅलो, नमस्कार. आजची रेसिपी आहे बागलानाची स्पेशल बरं का. तर ही रेसिपी आहे सातल्यांची आणि हे सातले आमच्याकडे ज्यावेळेस मुलगी सासरी जाते तर तिला तिचा खाऊ शिदोरी म्हणून दिले जातात. बघा किती छान दिसत आहेत हे सातले. चला तर मग वेळ न घालवता बघूयात आपल्या सातल्यांची रेसिपी. यासाठी काय घेतलं आहे तर 1 किलो घेतलेला आहे रवा, सॉरी मैदा, 1 किलो रवा आणि त्यात टाकलेला आहे पावभर डाळीचं पीठ. 1 किलो रवा, 1 किलो मैदा आणि पावभर डाळीचं पीठ असं प्रमाण आहे. सर्व आता पीठ आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. पीठ एकत्र करायचं, त्यानंतर त्यात टाकायचं चवीनुसार मीठ. यात काय खूप मसाले जात नाहीत, तर जातं फक्त मीठ. मीठ टाकायचं चवीनुसार. मीठ टाकून घेतलं, त्यानंतर यात टाकले ओवा आणि जिरे. ओवा टाकलायत अख्ख्या आणि जिऱ्याची पूड करून टाकलेली आहे. आता हे टाकल्यानंतर यात एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे तेल, तेही गरम केलेलं. म्हणजेच याला आपल्याला गरम तेलाचं मोहन द्यायचं आहे आणि याला तेल थोडं जास्त लागतं. जवळजवळ एवढ्या याला आपल्याला अर्धा किलो तेल लागून जाणार आहे. तर तेल टाकायचं, लागत लागत तेल टाकायचं, काही काही वेळेस कमी लागतं. तेल गरम आहे, चमच्याने चाळत होती पण आता मिक्स होत नाही आहे, तर याला मी मोठ्या कढईत ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि छान याला आता व्यवस्थित कालून घ्यायचं आहे. असे गोळे वळले म्हणजे समजून घ्यायचं की आपलं मोहन खूप छान झालेलं आहे पिठाला. तर बघा छान स्मॅश करत जायचं आहे आणि नंतर आपल्याला आता काय करायचं आहे तर पीठ मळून घ्यायचं आहे. आता याचं पीठ जे मळतो ते पोळीप्रमाणे अगदी नॉर्मल सैल नाही सोडायचं आहे, तर याला घट्ट असा गोळा आपल्याला वाळायचा आहे. बघा किती छान पद्धतीने आता याचा गोळा वाळला जातोय. तर पाणी लागत लागत टाकायचं, असा घट्ट गोळा तयार झालेला आहे. तुम्हाला लक्षातच येत असेल की याची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची आहे. असा गोळा तयार झाला. आता काय करायचं, सातले वळायचे किंवा सातले आपल्याला आपले करून घ्यायचे आहेत, घडून घ्यायचे आहेत. तर बघा ह्या पद्धतीने गोळा करत जायचा आहे दोघा हातात धरून आणि मग आपल्याला पोळपाटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला आपलं सातलं घडून घ्यायचं आहे. याने काय होणार आहे तर सातलं आतून पोकळ होईल तळल्यानंतर आणि बाहेरून खूप सुंदर असं त्याला छान सोनेरी रंग येणार आहेत. बघा आपलं सातलं घडून झालेलं आहे. असेच मी सर्व सातले घडून घेतलेले आहेत. तुमच्याकडे सासरवाशिनीला कुठली शिदोरी दिली जाते हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि ही रेसिपी जरूर ट्राय करा. बघा सर्वच सातले आता घडून झालेले आहेत, किती छान दिसत आहेत. आता हे सातले आपल्याला लगेच तळायचे नाही आहेत, तर याला साधारणतः 1 ते 1.5 तास आपल्याला वाळू द्यायचे आहेत. वाळल्यानंतर सातले अगदी पटकन तळले जातात आणि छान तळले जातात. बघा आता तेल गरम केलेलं आहे. तेल खूप गरम नाही करायचं, मंद आचेवरच याला गरम करायचं आहे आणि मंद आचेवरच तळायचं आहे.
एक तासानंतर सातले छान वाळले होते, तेलही छान गरम झालेलं आहे. आता मी एक एक करून सातलं तेलात टाकणार आहे आणि मंद आचेवरच आपल्याला आपले सातले तळून घ्यायचे आहेत. गॅस जर खूप मोठा असेल तर सातले लवकर लाल होतील आणि आतून ते शिजणार नाहीत, वातडे लागतील, खुसखुशीत लागणार नाहीत. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला आता सातले तळत जायचे आहेत आणि त्याला आपल्याला पलटवत जायचं आहे, चाळत जायचं आहे, जेणेकरून सातले खाली कढईला चिकटणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सातले आता आपले जवळजवळ तळून झालेले आहेत. बघितलं तर किती छान सोनेरी असा रंग आलेला आहे आणि दिसतानाच ते आपल्याला खुशखुशीत दिसत आहेत. बघा, तरी मी थोडं तळू दिलं आणि आता सातले काढलेले आहेत. सुंदर सोनेरी रंगाचे असे खुसखुशीत सातले आपले तळून झालेले आहेत. आता मी याला एका चाळणीत काढून घेणार आहे. खरं तर याला खूप तेल ॲब्झॉर्ब होत नाही, पण तरीही मी यांना चाळणीत काढलेलं आहे. छान खमंग खुसखुशीत असे सातले आपले तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला आवडली का नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.